नमस्कार मंडळी. म्हणजे हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. वेगळा का, तर आम्ही दरवर्षी नरसोबावाडी, दत्त महाराजांचं अत्यंत पवित्र स्थान, या ठिकाणी आपली कार्यशाळा घेत असतो. त्या ठिकाणी आमच्या साधक मंडळींना भेटत असतो आणि तुमच्यासारखे आम्हाला भरभरून प्रेम देणारे जे यूट्यूबवरती आम्हाला पाहणारे चाहते आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं असतं नरसोबावाडीमध्ये, सांगलीजवळचं अप्रतिम स्थान. यावर्षीसुद्धा आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता जानेवारी महिन्याच्या 26, 27 आणि 28 शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी. या कार्यक्रमाला सुद्धा अगदी आपल्या महाराष्ट्रातल्या कान्या कोपऱ्यातून मंडळी आली होती. अगदी नांदेडसारख्या ठिकाणाहून मंडळी या कार्यक्रमाला आली होती सांगलीजवळ. तर हा कार्यक्रम इतका सुंदर पार पडला आणि ह्या कार्यक्रमाचं सगळं श्रेय तुम्ही दिलेल्या या संपूर्ण प्रेमाचं आणि सहकार्य जे केलं त्यामुळे कार्यक्रम अप्रतिम अचूक वेळेत टायमिंग साधणारा झाला. त्यामुळे नरसोबावाडीच्या ठिकाणी होणारं जे काही महाराजांचं मंदिरामध्ये जे संपूर्ण रूपरेषा असते कार्यक्रमाची, म्हणजे अगदी पहाटेच्या काकड आरतीपासून ते रात्रीच्या शेज आरतीपर्यंत सगळे कार्यक्रमसुद्धा आपल्या साधक मंडळींना अनुभवता आले. शिवाय सकाळी 3:30 वाजता नरसोबाच्या वाडीमध्ये होणारा जो दिगंबरा म्हणजे ग्रामप्रदक्षिणा असते, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, या कार्यक्रमाला सुद्धा आपण साधक मंडळींनी जी साथ दिली, अगदी पहाटेच्या त्या थंडीच्या वातावरणामध्ये सुद्धा आपण उठलात आणि हा कार्यक्रमाचा आनंद घेतलात आणि त्यामुळे तुम्हाला कळलं की दत्त महात्म्याची अनुभूती देणारं नरसोबावाडी हे पवित्र स्थान किती दिव्य शक्तीने आणि अनुभूतीने भारलेलं आहे आणि याचा अनुभव घेण्याकरता आपण एकही क्षण वाया नाही घालवलात. आणि त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा होतीच की, ज्याच्यामध्ये आपण श्री सप्तशती गुरुचरित्रसार या अप्रतिम परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेल्या ग्रंथाचं सामूहिक पारायण सुद्धा केलं आणि ह्या पारायणामध्ये सुद्धा जो काही आनंद आपल्याला पारायण करत असताना, ग्रंथाचं वाचन करत असताना आला, तो प्रत्येकाने घेतलेलाच आहे. मंडळी, हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी ह्यासाठी करतो आहे की आमच्या ज्या साधक मंडळीने तो आनंद घेतला आहे, पुढच्या वर्षी आपण जेव्हा असाच कार्यक्रम करू तेव्हा आपण सुद्धा उरलेली मंडळी या कार्यक्रमाला अवश्य सहभागी व्हा. आणि हो मंडळी, जी मंडळी हा व्हिडिओ पाहतायत, जी साधक मंडळी या व्हिडिओला पाहतायत, त्यांच्यासाठी एक नम्र निवेदन यासाठी आहे की आपल्याला जो जो काही अनुभव आला असेल ह्या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये, सोहळ्यामध्ये, तो आनंद तुम्हाला कशा प्रकारे आला, काय बरं अनुभूती आली, काय आनंद झाला, तिथल्या सेवा कशा वाटल्या, या संदर्भात अवश्य खाली कमेंट्समध्ये ना लिहा की जेणेकरून तुमची ही एक कमेंट हजारो लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल, त्यांना सुद्धा या कार्यक्रमाचं एक भान येईल आणि त्याच्याबद्दलची आयडिया ज्याला आपण म्हणतो, संकल्पना जी आहे ती कळायला मदत होईल. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. जी मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती त्यांनी अवश्य खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्याबरोबर जी मंडळी साधक आली होती त्यांनासुद्धा जास्तीत जास्त शेअर करून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करायला सांगा. मंडळी, विविध मंत्रांचं सामर्थ्य काय असतं, मंत्र म्हणजे नक्की काय असतं, त्याचा परिणाम आपल्या जीवनामध्ये कसा होत असतो, आपल्या विचारांमध्ये कसा होत असतो, याचं अप्रतिम उदाहरण आपल्या सगळ्या साधक मंडळींनी घेतलेलं आहे. अर्थात आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण विविध महिन्यामध्ये येणारे काही जे सण असतात, उत्सव असतात, त्याच्यामध्ये ह्या मंत्रांची ओळख करून देतोच. त्याचप्रमाणे आपण दर महिन्याला एक सामूहिक उपासनेचा व्हिडिओ करत असतो, त्यामध्ये सुद्धा मंत्र आणि मुद्रा याचा अनोखा संगम आपण साधलेला असतोच. त्या मंडळी जी तुम्ही नवीन मंडळी हा व्हिडिओ पाहताय त्यांनी सुद्धा दर महिन्याचा आपला साधनेचा जो व्हिडिओ असतो, दर महिना म्हणजे दर मराठी हिंदू महिना, त्या महिन्याच्या आधी म्हणजे अमावस्याच्या 2 दिवस आधी हा व्हिडिओ रिलीज होत असतो. आपण सुद्धा पाहत जा आणि अशा विविध साधनांची माहिती घेत जा. तर मंडळी, पुन्हा एकदा या यात्रेला आलेल्या समग्र मंडळींचं मनापासून मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.